आतापर्यंत जर आपण आमच्या संगम न्यूज टी व्ही या यूट्यूब मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब जरूर करा. तसेच हे बातमीपत्र इतरांनासुद्धा फॉरवर्ड करा व समाजाची जनजागृती करण्याचा प्रयत्न करा.
हो,
सर, तीन वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झालेला आहे मांडवा येथे. आज पूर्ण गाव अख्खं या संदर्भात आलेलं आहे. संघटनेच्या वतीने सुद्धा निवेदन देण्यात येत आहे आणि त्यांची मागणी आहे का फोक्सो कायद्याअंतर्गत बलात्कारांवर
बरोबर. काल रात्रीच त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
हां हां
पोक्सो कायद्यानंतर I P सी पासष्ट दोन आणि पो पॉक्सो सहा यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे.
हां
आरोपी रात्री अटक केलेला आहे आणि आज तो कोर्टामध्ये पेश केलेला आहे.
हां पेश केलेला आहे.
हां, हो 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 मुलीचंही मेडिकल झालेलं आहे.
म्हणजे इथून त्याची कारवाई झालेली आहे पोलिसांची, मेडिकल झालेलं आहे.
हो.
चला
तब्बल तीन दिवसानंतर घाटंजी पोलिसांच्या वतीने बलात्कार करणाऱ्या आरोपीला अटक करून कारागृहामध्ये त्याची रवानगी करण्यात आलेली आहे व पीडित मुलीला न्याय देण्यात सुद्धा आलेला आहे, असं घाटंजी पोलीस प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे.
ताई, जे बलात्कार प्रकरण घडलेलं आहे शनिवारला, या संदर्भात या लोकांचं म्हणणं पडलं का ते सर्व प्रकरण तुम्ही हकीकतमध्ये पाहाल? त्या दिवशी नेमकं काय घडलं थोडं सांगू शकशाल आम्हाला?
आमच्या समोरून गेला, यात पोरगी खेळत होती, तिला असं मांडीवर घेतलं, चड्डी काढली न बोट घालायला लागलं.
हां हां म्हणजे एक कसं आता आपण बोलू शकत नाही, परंतु प्रायव्हेट पार्टमध्ये त्यांना छेडछाड करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही तो डोळ्याने पाहिला. त्यानंतर तुमच्यासोबत कोण होतं?
आम्ही दोघीच.
म्हणजे हे तुम्ही दोघीच होते.
पहिले भाशी.
हे कोण आहे तुमच्यावाला? भाशी आहे का? म्हणजे तिथं नातेवाईक म्हणून आलेले आहे का पाहूनपणा?
राहायला येऊ नाही.
म्हणजे तिथंच राहायला आहे, म्हणजे रहिवाशीच कायम आहे. तुम्ही आजी आहे त्यांच्या. मग हे सर्व प्रकरण घडलं तर आता काही लोकांचं म्हणणं पडलं, आधी आम्ही जेव्हा बोलत होतो त्यांचं म्हणणं पडलं का बा हे असं दोन तीन वेळा घडून आलेलं आहे, तर मग तुम्हाला हे पहिल्यांदा दिसलं का?
हं. हो, पहिल्यांदा दिवशी.
पहिल्यांदा दिसलं. मग तो ॲटोतच हे सर्व प्रकार करत होता की म्हणजे काही घरात वगैरे नेलं होतं त्यांनी?
नाही, नेलं नाही घरात या.
ॲटोतच हे सर्व प्रकरण त्यांनी केलेलं आहे. मग तुम्ही त्याला काही मारलं वगैरे का?
नाही, शिवा दिल्या.
तुम्ही त्याला शिवा दिल्या का? ते पण हा अश्लील प्रकार घडलेला आहे.
हो.
मग आता मला सांगा, हे प्रकरण पुढे गेलेलं आहे, जेव्हा साक्ष पुरावा येईल त्या टायमाला हे लोक तुम्हाला तुम्हाला पुरावा देशाल का त्या मुलीला न्याय मिळण्याकरता?
हो हो.
म्हणजे त्या मुलीला न्याय मिळायला पाहिजे म्हणून तुमचा पुरावा असेल का कायम का बदलून जाशाल?
हो. हं. नाही, बदलत नाही.
म्हणजे यांचं म्हणणं पडत आहे का स्त्री म्हणून स्त्रीला हक्क देणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे आणि ते न्याय त्या मुलीला तीन वर्षाच्या मिळावा, किंवा त्यांची मुलगी असो किंवा दुसऱ्या कोणाची मुलगी असो किंवा आमची मुलगी असो, ते साऱ्या गावाचीच पोरगी आहे, तिला न्याय मिळणं आवश्यक आहे, असंही म्हणायला काही हरकत.